तर कल्पना करा, रात्रीचा काळोख, घाटाचा धोकादायक वळण आणि तुमच्या एस टीला हेडलाईटच नाहीये. होय मंडळी, गणेशोत्सवात प्रवाशांचा जीव अक्षरशः धोक्यात टाकला जातोय. गणेशोत्सवात लाखो भाविक आपल्या गावी जातात, पण या प्रवासात त्यांचा जीव अक्षरशः धोक्यात आहे. कारण महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळानं रस्त्यावर उतरवलेल्या बसेस पाहिल्या तर या गाड्या एस टी नाहीत तर मृत्यूच्या गाड्या वाटतात. खेड ठाणे मार्गावर चालणाऱ्या एस टी बसेसची अवस्था इतकी बिकट आहे की काही बसेसना हेडलाईटच नाहीयेत. रात्रीच्या प्रवासात, डोंगराळ घाटात, अंधाऱ्या वळणावर या बसेस अक्षरशः वायरने जोडलेल्या बॅटरी लाईट्सवर चालवल्या जात आहेत. होय, लाईट्स नाहीत, बॅटरीवर चालणारे छोटे दिवेच प्रवाशांच्या सुरक्षेचा आधार आहेत. एवढंच नाही, काही बसेस तर सुरूच होत नाहीयेत. प्रवाशांनी उतरून धक्का मारावा लागतो, मगच ती गाडी सुरू होते. विचार करा, गावाकडचे रस्ते वळणदार, घाट खडतर आणि त्यावर लाईट शिवाय धक्क्यावर चालणाऱ्या एस टी बसेस. हा प्रकार म्हणजे प्रवाशांचा जीव टांगणीवर लटकवण्यासारखा आहे. ही बसेस धुळे नवापूर डेपोतून आणण्यात आल्या आहेत असं समजतंय. पण प्रश्न असा की अशा धोकादायक बसेस रस्त्यावर उतरवण्यामागे कोणाचा बेपर्वाईचा कारभार दडलाय? लोक प्रश्न विचारतात, जर उद्या या बसेसमुळे एखादा अपघात झाला तर जबाबदार कोण? महामंडळ की परिवहन मंत्री प्रताप सरनाईक? प्रवाशांचा आक्रोश आता उफाळून आलाय. ते म्हणतात, आम्हाला प्रवासासाठी सुरक्षित बसेस हव्यात, आमचा जीव घेणाऱ्या गाड्या नकोत. राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आता तातडीनं पुढे येऊन या बेपारवाईला आळा घालावा, सुरक्षित बसेस द्याव्यात आणि महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाला जागा करावा अशी जनतेची ठाम मागणी आहे. शेवटी प्रश्न एकच, प्रवाशांचा जीव इतका स्वस्त आहे का? याचं उत्तर आता प्रताप सरनाईक यांनी द्यायचं आहे.